हॅलो गाईज, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण आपला जो डी ड्रीमचा पेमेंट येतो त्याचा इन्कम banner कसा बनवायचा आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न लावता आजचा हा व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला आपलं इंस्टाग्राम ओपन करावं लागेल. तर मी माझं इंस्टाग्राम ओपन केलं आहे. तर आता आपल्याला इन्कमचा जो banner असतो तो बनवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहत असाल खाली सेंटरला एक प्लसचं चिन्ह दिसतंय, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला स्टोरी सिलेक्ट करावी लागेल. तर आपण जाऊया स्टोरीवरती. स्टोरीवरती आल्याच्या नंतर ना तुम्हाला या ठिकाणी आता शेजारी हे दिसत असेल स्क्वेअर, त्यामध्ये तुम्ही गॅलरी ओपन करू शकता त्यावरती क्लिक केल्यावर. आता सर्वात आधी आपल्याला ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करावं लागेल. हे पहा, आता या ठिकाणी मी ब्लॅक बॅकग्राऊंड पण सिलेक्ट केलं आहे. आता सर्वात आधी हे झालं आपलं. आता आपल्याला कंपनीचा जो लोगो असतो पहा, तर कंपनीचा लोगो आपल्याला घ्यायचा आहे. तर कंपनीचा लोगो घेण्यासाठी वरती 3 नंबरला तुम्हाला हे स्माइलीचं चित्र दिसतंय ना, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी थोडंसं वर स्लाइड केल्याच्या नंतर प्लसचं जे चिन्ह दिसतंय त्यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे आणि आपल्याला कंपनीचा लोगो सिलेक्ट करावा लागेल. तर हे पहा, गॅलरीमध्ये मला आपल्या कंपनीचा लोगो पण सापडला आहे. तर याला आता आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. हे पहा, दोन बोटांच्या साहाय्याने याला अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही ॲडजस्ट करा. पण लक्षात ठेवा, ही जी सेंटरला तुम्हाला ब्लू लाईन दिसते ना, हे पहा साईडला घेतला ना तर ती गेली आणि आपण जर याला ॲडजस्ट केला असं तर ब्लू लाईन आली म्हणजे समजून घ्यायचं की तो प्रॉपर सेंटर झाला आहे. तर आता हे पहा, आपण तो आपला जो लोगो होता तो पेस्ट केला आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपले जे मोटिवेशनल हे असतात पहा, जे पोस्ट असतात डी ड्रीम विषयीच्या, तर ती पण आपल्याला या ठिकाणी ॲड करावी लागेल. तर ती ॲड करण्यासाठी पुन्हा स्माइलवर जायचं आहे, प्लसवरती जायचं आहे आणि पोस्ट जी असते पहा, अशा खूप साऱ्या पोस्ट येत असतात आपल्या ग्रुपवरती. तर त्यातनं जी पोस्ट तुम्हाला आवडेल ती पोस्ट तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर मला एक आवडलेली पोस्ट आहे ती मी या ठिकाणी ॲड करतो. तर पहा, ही पोस्ट मला आवडली होती, मी हिला या ठिकाणी ॲड करणार आहे. असं या ठिकाणी मी हिला असं ॲड केले. आता आपल्याला ज्या व्यक्तीच्या नावाचं हे जे काही पेमेंट banner आहे त्या व्यक्तीचा फोटो पण ॲड करावा लागेल. तर त्याआधी थोडंसं हे मी छोटं करतो कारण हे खूप मोठं वाटतंय. याला थोडंसं छोटं करून प्रॉपर मी पुन्हा एकदा सेट केले. आता ज्या व्यक्तीच्या नावाने आपल्याला हा इन्कम banner बनवायचा आहे त्याचा फोटो पण ॲड करावा लागेल आपल्याला. तर त्याचा फोटो ॲड करूयात आपण. पुन्हा स्माईलवरती गेलो, प्लसवरती गेलो आणि ज्या व्यक्तीच्या नावाचा banner बनवायचा आहे त्या व्यक्तीचा फोटो घ्यायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी मी ज्या व्यक्तीच्या नावाने banner बनवायचा आहे त्या व्यक्तीचा फोटो सिलेक्ट केलेला आहे. याला पण आपण अशा पद्धतीने या ठिकाणी सेट करून घेतले पहा. तर आता आपल्याला इन्कम आलं याचं प्रूफ पण आपल्याला या ठिकाणी टाकावं लागेल. तर ते प्रूफ टाकण्यासाठी परत एकदा स्माइलवर जायचं आहे, प्लसवर जायचं आहे आणि इन्कमचे प्रूफ आपण स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेले होते पहा, तर ते आपल्याला त्या ठिकाणी आता पेस्ट करावे लागतील. तर आपण ते पेस्ट करूयात. हे पहा, या ठिकाणी एक आहे, हा आपला left and right PV असतात त्याचा फोटो. हे पहा, याला आपण असा थोडंसं pinch out, pinch in pinch out करून छोटं मोठं ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने आपण ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट आपण इथं झालं हे व्यवस्थित. आता अजून एक असतं पहा फोटो टोटल अर्निंगचा, तर तो पण आपल्याला ॲड करायचा आहे. तर टोटल अर्निंगचा फोटो या ठिकाणी आहे पहा, हा आपण ॲड करूयात या ठिकाणी अशा पद्धतीने. थोडंसं अजून ॲडजस्ट करावं लागेल. हे पहा, थोडं अजून वर घ्यावं लागेल. डबल क्लिक केलं ना तर हे पहा, हे असं होतं पहा फोटोवरती त्या. तर आता थोडंसं अजून व्यवस्थित हे काय थोडंसं पेशन्सनेच बनावं लागतं, कारण थोडंसं जरी क्लिक झालं ना तर ते लगेच हलतं, कारण लेयर्स लॉक करायचं याच्यामध्ये ऑप्शन नाही आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपण सगळं सेट केलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे खालच्या दिशेला. हे पहा, खाली जी ब्लँक दिसते ना तिथं आपल्याला टाईप करावं लागेल काहीतरी वेगळं. तर आपण डबल एमध्ये जाऊयात, 2 नंबरला वरती ऑप्शन दिसतो डबल ए, त्याच्यावरती जाऊयात आणि इथे आपण लिहूयात. आता मी या ठिकाणी व्हॉइस कमांड देणार आहे, ओनली पॉसिबल इन d'dream. तर हे पहा, मी या ठिकाणी कमांड दिली ती, पण या ठिकाणी काय आले, only possible in the day. तर इथं आपल्याला डे कट करायचे आणि ddream करायचे. तर इथले ddream आले, आपण स्पेस कट केला आणि याला आता आपल्याला खाली ड्रॅग करायचं आहे. पहा, थोडंसं अजून खाली ड्रॅग करावं लागेल. हे पहा, आलं का? आता हे खूप सुनं सुनं वाटतंय ना, त्याला हे सुनं सुनं दिसतंय ना, तर आपण याला एक इफेक्ट देऊ शकतो, ग्लो इफेक्ट वगैरे असे खूप सारे इफेक्ट आहेत. तर ते कसं द्यायचं ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, 4 नंबरला ते 3 स्टार दिसतात आहेत का तुम्हाला वरती, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि अशी खूप सारे ऑप्शन असतील. तर हे पहा, इथं असे तुम्ही क्लिक करत चला. हे पहा, इकडं खूप सारे तुम्हाला इफेक्ट पाहायला मिळतील. हे पहा, स्टार्स खाली पडताना दिसतात, तर असे खूप सारे दिसतील. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करा. तर मी मला जो आवडतो तो पाहतो आता. तर हे पहा, हा जो ग्लो इफेक्ट आहे बॅकग्राऊंडचा, हा मला आवडला आहे, तो मी सेट केला आहे. आणि वरती आता राईट साईडला वरती दिसत असेल तिथं डन आहे, तर त्यावरती डनवरती क्लिक करायचं आहे. ओके, आता हे झालं आपलं banner तयार. पण आता याला आपल्याला बॅकग्राऊंड म्युझिक पण ॲड करावं लागेल, कारण खूप शांत शांत हे छान वाटत नाही आहे. त्याला बॅकग्राऊंड म्युझिक ॲड करण्यासाठी वरती 5 नंबर ऑप्शन आहे पहा म्युझिकचा, तिथं आपण क्लिक करूयात आणि इथं आपण मोटिवेशनल म्युझिक टाकायचं आहे, तर आपण सिलेक्ट करूयात. मी पुन्हा एकदा व्हॉइस कमांड देणार, मोटिवेशनल म्युझिक. तर या ठिकाणी मोटिवेशनल म्युझिक आले. तर हे पहा, हे छान वाटतंय मला. तर हे म्युझिक आपल्याला ठेवायचे आहे, तर वरती परत डन करायचं. तर इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. तर आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, हे सगळं आपण मटेरियल या ठिकाणी अशा पद्धतीने ॲडजस्ट केलेलं आहे आणि व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता आपल्याला टोटल अर्निंगला हायलाईट करायचं आहे पहा. तर टोटल अर्निंगला हायलाईट कसं करणार, त्यासाठी पुन्हा एकदा स्माइलीवरती जायचं आहे आणि या ठिकाणी टाईप करायचं आपल्याला सर्च बॉक्समध्ये बॉक्स म्हणून. हे पहा, बॉक्स मी टाईप केलं आणि इथं खूप सारे बॉक्स येतात, त्यातनं तुम्हाला जो आवडेल तो सिलेक्ट करा. तर मी यातनं हा वाला सिलेक्ट केला. आता हा उभा आला, त्याला 2 बोटांनी असं धरायचं आहे, pinch pinch in pinch out करा. हे पहा, मी याला फिरून घेतलं आहे, आडवा केला आहे आणि टोटल अर्निंगवरती आणून पिंच इन करून या पद्धतीने मी त्याला सेट केलं आहे. हे पहा, माझं टोटल अर्निंग हायलाईट झालं. आणि तसंच आपल्याला या ठिकाणी लेफ्ट आणि राईटचे जे PV असतात त्यांना पण हायलाईट करायचं आहे. त्यांना हायलाईट करायसाठी तिथे बॉक्स नाही लावता येणार आपल्याला, तर तिथं लाईन्स पाहिजे. आता लाईन्स आणण्यासाठी पुन्हा स्माइलीवर जायचं आहे आणि इथं सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे लाईन्स. तर मी टाईप करतो तर लाईन. हे पहा, लाईन टाईप केलं की लगेच लाईन आल्या. ही मी सिलेक्ट केली, 2 बोटांच्या सहाय्याने धरून छोटी करायची थोडीशी. हे पहा, छोटी झाली आणि तिला अशा पद्धतीने लेफ्ट PVच्या खाली आपण आणून तिला सोडलं आहे. आणि राईट PVला पण आपल्याला सेम लाईन टाकावी लागेल. तर पुन्हा एकदा स्माइली ही लाईन मी सिलेक्ट केली, पुन्हा त्याला छोटी केली थोडीशी आणि राईट पीव्हीच्या खाली आणून सोडून दिली. ओके, तर आता आपल्याला याला जर डाउनलोड करायचं असेल ना तर आपण इकडनं डाउनलोड नाही करू शकत, कारण जर इकडनं डाउनलोड केलं तर त्याचा जो ऑडिओ असतो तो म्यूट होऊन जातो. तर ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही जर तुम्हाला सोबत पाहिजे असेल ना तर त्याला डाउनलोड करायची पद्धत वेगळी आहे. तर ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याचा पण व्हिडिओ बनवेल. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.